श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, आज वार आहे मंगळवार आणि आज आहे अंगारकी विनायक चतुर्थी. अतिशय दुर्मिळ योग असा आहे, तर या आपल्याला योगाचा म्हणजे फायदा करून घ्यायचा आहे. या दिवशी आपल्याकडून होतील तेवढ्या जास्तीत जास्त सेवा करायच्या आहेत आणि त्यासोबतच उपाय देखील करायचा आहे, कारण की आपल्या जीवनातील मग जे काही दोष असतील तर ते दूर होतील. आता बघा, अंगारकी विनायक चतुर्थी 30 मार्च 2000 पासून हिंदू नववर्षाची म्हणजे आपल्या मराठी नववर्षाची सुरुवात झालेली आहे. आता 31 मार्चला काल बघा स्वामी महाराजांचा प्रकट दिन देखील आपण सर्वांनीच अतिशय उत्साहात साजरा केलेला आहे. आणि आज आहे बघा अंगारकी विनायक चतुर्थी. आता विशेष म्हणजे नववर्षातील म्हणजे आपल्या मराठी नवीन वर्षातील हा पहिलीच आहे अंगारकी हा योग जुळून आलेला आहे. म्हणूनच तुम्हाला मी म्हटलं आपल्याला हा अतिशय महत्त्वाचा योग आहे, याचा आपल्याला नक्कीच आपल्या फायदा करून घ्यायचा आहे. यामुळे बघा आपल्याला खूप पुण्य मिळते. या दिवसाचे महत्त्व देखील खूपच पटीनं असते. बघा, जेव्हा आपण चतुर्थी तिथी ही मंगळवारी येते तेव्हा आपण देखील अंगारकी चतुर्थी म्हणतो आणि हा अंगारकी योग आहे. आता अंगारकी योग, अंगारकी चतुर्थी वारंवार येत नाही. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांचे जे काही तत्व असतात तर ते अधिक पटीने जागृत असतात. त्यामुळे बघा आपल्याला या दिवशी गणपती बाप्पांच्या पूजेसोबत व्रतासोबत जर आपण एखादा महत्त्वाचा उपाय जर केला तर याचा आपल्याला नक्कीच फायदा होईल. आणि असाच एक उपाय आहे महत्त्वाचा, तो आपण जाणून घेणार आहोत. आज आहे अंगारकी विनायक चतुर्थी, तर आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे, जेणेकरून घरातील पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा ज्या काही समस्या आहेत तर त्या नक्कीच दूर होतील. असा हा उपाय आहे. अगदी बघा कुटुंबाची भरभरून प्रगती होईल, घरामध्ये माता लक्ष्मीचा वास राहील. आता संध्याकाळी कापुरासोबत जाळायचे आहेत, त्या कोणत्या वेळेमध्ये हा उपाय करायचा आहे, कशा प्रकारे करायचा आहे, आपल्याला कोणत्या वस्तू लागणार आहेत, याचबद्दल आपण या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता बघा संध्याकाळी काय करायचं आहे आपल्याला, दिवे लागण्याची वेळ, तिन्ही सांजेची वेळ देखील म्हणतो आपण काही ठिकाणी. आता आपण जेव्हा दिवा लावतो त्यावेळेस आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता काय करायचं आहे, देवघरामध्ये दिवा लावायचा, तुळशीपाशी दिवा लावायचा, म्हणजे कसं घरातील वातावरण अगदी प्रसन्न होईल.
आणि प्रसन्न वातावरणामध्ये आपलं मन देखील बघा स्थिर, अगदी आपला विश्वासाने हा उपाय आपल्याला करायचा आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आता ह्या उपायाचा बघा आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होईल. गणपती बाप्पा हे आपल्या हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचे दैवत आहेत, ज्यांना विघ्नहर्ता, अडथळे दूर करणारा, असेच बघा बुद्धीचे देवता, असे वेगवेगळ्या नावांनी त्यांची ओळख आहे. घरात सुख, समृद्धी, शांती येत असेल असं देखील म्हटलं जातं. आता बघा आपल्याला जेव्हा कोणती नवीन गोष्ट सुरुवात करायची आहे, शुभकार्य आहे, तेव्हा देखील आपण गणपती बाप्पांचीच पूजा करतो, प्रथम पूजनीय देवता. आता बघा आजच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. आता बघा हा उपाय घरातील कोणत्याही व्यक्तीनं केला तरी देखील चालेल. अगदी घरातील पुरुषानं, आजीनं, आजोबानं, घरातील समजा आपल्या सासू सासऱ्यांनं केला तरी देखील चालेल. आता धर्मशास्त्र सांगते, कारण गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता, संकट दूर करणारे देवता मानले जातात. आपल्याला बघा दररोज गणपती बाप्पांची विधिवत पूजा करणं शक्य होत नाही, त्यामुळे प्रत्येक महिन्यात येणाऱ्या विनायक चतुर्थीला, संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला अगदी त्यांची पूजा करून घ्यायची आहे. यामुळे आपल्याला बघा गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. आपल्या घरामध्ये जर समजा दर चतुर्थीला आपण हा उपाय केला जातो, घरावर नेहमी गणपती बाप्पांची कृपा असते. तुमच्या घरामध्ये तुम्ही हा उपाय समजा करायलाच पाहिजे. घरातील ज्या काही समस्या आहेत तर त्या देखील दूर होतील. बघा मग आता मुलांच्या अभ्यासाबाबतीत ज्या काही समस्या असतील त्या दूर होतील. घरामध्ये मतभेद असतील, घरामध्ये सतत वाद होत असतील, आपण हाती घेतलेलं काम समजा आपल्याला त्याचं यश येत नसेल तर या उपायानं सर्व समस्या दूर होतात. आता हा उपाय करण्याच्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे, तुळशीपाशी दिवा लावून घ्यायचा आहे. आपल्या घरातील वातावरण अगदी प्रसन्न करून घ्यायचं आहे. जी काही सकारात्मक ऊर्जा आहे ती अधिक पटीनं आपल्या घरामध्ये सक्रिय होईल. दरवाजा उघडा ठेवायचा आहे, खिडक्या उघड्या ठेवायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला कापूर जाळायचं भांडं घ्या, प्लेट घ्या, वाटी घ्या किंवा मग पंती घ्या, काहीही घ्या, तुम्हाला जे योग्य वाटेल ते घ्या. आता सर्वात प्रथम म्हणजे आपल्याला काय करायचं आहे बघा, एक खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे. आता खोबरं तुम्ही घ्या, त्यामध्ये आपल्याला एक खोबऱ्याचा तुकडा त्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे. अख्खी खोबऱ्याची वाटी जरी घेतली तुम्ही तरी देखील चालेल, तुम्हाला ज्या प्रकारे घेता येईल तसं घ्या तुम्ही. आता आपल्याला त्या खोबऱ्याच्या प्लेटमध्ये आपण ती वाटी ठेवली, खोबऱ्याचा तुकडा म्हणा, त्यावरती आपल्याला बघा भीमसेनी कापराच्या 4 वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी जर कापूर नसेल तुमच्याकडे तर तुम्ही देवपूजेसाठी जो कापूर वापरता तो घेतला तरी देखील चालेल.
त्यानंतर आपल्याला त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये आपण कापूर ठेवला, नंतर अखंड फुलांच्या देखील 4 लवंगा घ्यायच्या आहेत, त्या देखील ठेवायच्या आहेत. एक दालचिनीचा छोटासा तुकडा देखील घ्यायचा आहे आपल्याला. 4 लवंगा, 4 कापडाच्या वड्या, दालचिनीचा तुकडा, हे अत्यंत शुभ मानले जाते दालचिनी घरात जाळणं. यामुळे बघा घरामध्ये लक्ष्मी कायमस्वरूपी स्थिर राहते. या सर्व वस्तू आपल्याला प्लेटमध्ये एकत्र त्या खोबऱ्याच्या वाटीवरती ठेवून द्यायच्या आहेत. मग आता काय करायचं आहे, आपण हा खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे तर त्याचा जो पांढरा भाग असतो त्यावरती आपल्याला ह्या सर्व वस्तू ठेवून द्यायच्या आहेत. अगदी बघा आता आपल्याला हा कापूर देवासमोर एक आसन घ्यायचं, बसायचं आणि आपल्याला तिथेच बसून हा कापूर लावून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला एक मंत्र देखील म्हणायचा आहे बघा, ओम श्री विघ्नहर्ताय नमः हा म्हणा किंवा ओम गणगणपते नमः असं म्हटलं तरी देखील चालेल. त्यानंतर बघा आता आपल्याला जोपर्यंत आता हा कापूर परत त्या वस्तू ठेवलेल्या जळत आहेत, तुम्ही ह्या सर्व वस्तू जळूस तर या मंत्राचे पठण करायचे आहे. देवघरासमोरून उचलायचं आहे, त्याचा जो धूर आहे तो आपल्या पूर्ण घरात आपल्याला फिरवायचा आहे. फिरवून झाल्यानंतर आता ही आपण प्लेटमध्ये घेतलेलं आहे खोबऱ्याची वाटी, हे सर्व साहित्य. मग आपल्याला काय करायचं आहे, उंबरट्यावरती देखील हे भांडा थोड्याशा वेळासाठी ठेवायचं आहे. परत तिथून उचललं की देवघरासमोर आणून ठेवून द्या. मग या वस्तू जळत आहेत तोपर्यंत तसंच राहू द्या, आपण देखील देवघरासमोर बसायचं आहे, मंत्राचं पठणच करायचं आहे. नंतर आता जर हे सर्व जळून झाल्यानंतर खोबऱ्याची वाटी आता तशीच राहणार आहे. मग तो तुकडा आहे त्याला काय करायचं आहे, निर्माल्यामध्ये टाकून द्या. किंवा मग जर निर्माल्यामध्ये टाकणं तुम्हाला नाही शक्य झालं तर तुम्ही एखाद्या झाडाखाली जरी ठेवलं तरी देखील चालेल, कारण की तिथं पक्षी वगैरे येऊन नक्कीच खातील. मात्र तो जर आता तुम्ही अख्खाच खोबरा अर्धा घेतला असेल तर त्याचे थोडे तुकडे करा, कारण की बघा तो खाता तरी येईल पक्ष्यांना, प्राण्यांना, त्याच्यामुळे अख्खा टाकू नका, थोडेसे तुकडे करून टाका. कारण की बघा आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे ती खोबऱ्याच्या तुकड्यामध्ये गेलेली असते त्या वाटीमध्ये, म्हणून ते कुणीही खायचं नाही, शक्यतो निर्माल्यातच टाकून द्यायचं आहे. तर अशा प्रकारे बघा हा जो उपाय आहे तो आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.